घातले मांजरीला. अरे मेकअपाचं आणखी ते डबडे दे, खालचं खालचं डबडे दे. गंध लावायचे बायडीला माझ्या. गरोदर सरोदर हा जरा मेकअप करू दे, नाही का? तर मेकअप लावते हिला. पावडर लावायची काय गरज नाही. पावडरला मस्ती गोरी चमचमीत आहे सगळं चांगली. जवळ जावं तर चावायला येऊ लागले. काय करायचं बाई, लाड तर कसा करावं आणि काय नाही. पाय झाकून ठेवली, मेकअप करते, लिपस्टिक लावायची अजून. थांब, अरे थांब. लाव दे ग माई, तुला काय मारत नाही आम्ही. तूच चावायला निघलेलीच, आम्हीच भिवलाला मरणाचं. गंध लावलाय, गंध बी आहे ना वरती, गंध पडला रे डोक्यावर. हे मध्येच टिपका पडला गंधाचा. ती लोक मध्ये कोणी मग कुणाला वाटलं काय मारलं का, रक्त निघलं का? रक्त कशाला काढावं आम्ही, तिचं गंध आहे, गंध, गंधाचा टिपका पडला. नेलपेंट लावायला दे इकडं. नक तुझे बघू, नक लावू, नक नेलपेंट लावू. इकडं बघ माऊ, गळ्यात माळ कुठे आहे तुझ्या? माळ घालायची का गळ्यात तुझ्या? आमच्या इथं राहायचं सांभाळते अशी जिम्मेदारी नाही उचलणार, कारण की घरातले माणसं नाही चांगले. उगं मारलं बिरलं तुला तर तुला नाही ती पिल्लं व्हायच्या आधीच तुला मार खायला पडलं. आमच्यात नाही चांगलं लोक, कारण की तुला मारतील फिरतील म्हणून. फक्त येत जा खाताना पिताना. बघू गळ्यात, बघू वरती कर, दिसते का? थांब, नीट बांधू दे जरा. गळ्यात घातले, कानात घातलं तिच्या, लावला तिला. इकडं बघ माय राणी. डोळे उघड, अशी काय करती? माहित आहे मला. पडलो बाई, किती आगाऊपणा. टोचन मग खरंच कान तुझा. हं? राहू दे इथं. बघ तिला खायला वा होय का बघ आता. खाण्यावरच लक्ष, नुसतं खाण्यावर लक्ष. तू येत नाही जवळ, जा तिकडं. बेकोडं कुठलं नुसतं बेत आहे. हे तुला बांगड्या बांगड्या, नेल पेंट आहे इथं लावायला तुला. तू लावूच देत नाहीस मला, तर काय करायचं? माझी टिकली लावते तुला.
अंड्याची चटणी खात बसतोवर खा. ती पण आली मग हाय का आता.
भांडणं.
बाणच छत तिला खाऊ दे एकटीला बाई. हाय थोडंसं सण तिला परत बसू नका उगं. डोक्याला ताप माझ्या घरी कमी नाही आहे तुमचं घेत बसायला. उगा आता गरोदर सरोदर आहे ना, म्हणून तिची सेवा जरा करते मी. इकडे इकडे ये चिवू.
काय दिलं?
तिला मेकअप करते ग.
हे तिच्या गळ्यात काय बांधलंय ग?
कंडा बांधलाय तिला.
म्हणजे?
लावू पण देत नाही. सर चाव, हात नाही लावायचा तिला. दिदे चावली का ग?
नाही.
बघू, दाखव.
नाही.
शपथ, बघू, दाखव ग. तुला चल तिकडे नाही.
चावलं.
आता तुला अजिबात थारा नाही, इकडे यायचं नाही आता, निघ इथून. माया करते माणूस तर चाल. बघू ग तुझा पाय.
नाही.
दाखव इकडं.
अरे नाही चावलं.
दाखव बरं का, सांगाल थोडस नख लागाय नाही पाहिजे.
हे दाखव.
दाखव.
दाखव तिथं.
तिथंच का?
हा.
आता कुठं चालेल तो? थांब, इकडे इकडे घाला. तसं मला लोकांचं सांगू नको दुसरंच काय बी.
हट.
इकडं तिच्या नादाला लागू नको बरं का, ती परत येईन चावायला. ती लय बावळट आहे, त्याला काय कळत नाही माया केलेलं पण. ती पहिल्याची मांजरीनं कशी होती, चावत नव्हती जरा सुद्धा. चल इकडे. ज्याची करावं किंवा त्याचं ती म्हणते माझंच खरं म्हणल्यावर. आणि किती नटवा लागले, माया करायला लागले. तिला खायला देणार होते मी आता थोडंसं अंड्याची चटणी दिली ती त्यांनी खायला, तर खायला लागली आणि लगेच तुला पायाला वचकन धरले आणि बघ त्याची इंजेक्शन घ्यायला लागतात माहिती आहे का तुला किती? तुला काय आपलं तुला वाटत नाही, मजा वाटते लई. आता नाही तुला थारा, निघ इथून चल. अच्छा बाद यायचं नाही घरात. माया करते तोवर करते मी.
फक्त काळ्या मांजरीला घे.
इथं आली लगेच तोंड दाखवायला. निघ इथून, अजिबात यायचं नाही आता तुला. थाराच संपला इथला आता. चावायचा लाड नकोच आपल्याला. चावायचं म्हणल्यावर ना ते काय की म्हणते ते तसं होऊन बसल. चारणाची कोंबडीन बारणाचा मसाला. मया करायला जावं त्याचं किव घ्यायला तर ते जीव घ्यायला यायला. चावायला चांगलं कसली जोरात धावून आली वे. मला तर वाटला तर काढला टवकाच ती इथला. नशीब वाचली तर. अजिबात येऊ देऊ नको बघ, तिचा लाड पण करू नको आता बिलकुल सुद्धा.
हा, कधीच पडणार नाही. लय आगाऊ.
चल मी ठेवते, बाय बाय.
प्लस.
हाय ती डोक्याला ताप.